Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
कोणतेही कोचिंग क्लासेस न लावता प्रियांशी म्हात्रे हिचे दहावी परीक्षेत घवघवीत यश. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन जाहीर झाला. या परीक्षेत उरण येथील जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूलने आपल्या उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवली आहे. या शाळेचा दहावी परीक्षेचा एकूण निकाल शंभर टक्के लागला आहे. या परीक्षेत प्रियांशी पंकज म्हात्रे हिने चौऱ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण संपादन करून तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. यशाच्या रहस्याबद्दल प्रियांशी हिला विचारले असता तिने सांगितले की दहावीच्या परीक्षेसाठी कोणताही कोचिंग क्लासला न जाता स्वतः अभ्यास केला, तसेच स्वयं अभ्यास, शिक्षकांचे मार्गदर्शन व पालकांचे मार्गदर्शन तसेच मैत्रिणींचे सहकार्य मला मिळाले. जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल आवरे शाळेचे दहावीला शिकवणाऱ्या शिक्षकांनी उत्तम मार्गदर्शन केले. तसेच शाळेत असणारी शिस्त, जास्त तास व जास्तीत जास्त असणाऱ्या सराव परीक्षा याचा मला फायदा झाला. संस्थेचे अध्यक्ष अशोक ठाकूर तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका निकिता म्हात्रे यांनी माझे शालेय प्रश्न समजून घेतले व सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे दहावीला मला चांगले यश मिळाले. भविष्यात I I T engineer होण्याचे स्वप्न आहे. या यशाबद्दल पंचक्रोशीतील प्रियांशीचे कौतुक करण्यात येत आहे. प्रियांशीचे वडील एस टी महामंडळ उरण येथे कंडक्टरचे काम करतात व आई ग्रामपंचायत गोठणेच्या सदस्य आहेत. प्रियांशीचा आदर्श बाकीच्या विद्यार्थ्यांनी घ्यावा असे मत शिक्षक, कर्मचारी आणि ग्रामस्थांनी बोलून दाखवले. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.